आता पाणी
पाणी तेवढं बोर फुल आहे.
ऊस लावला यांनी.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत गावाकडती डहाळे खाण्यासाठी. काल सासऱ्यांनी आणि सासूबाईंनी आम्हाला डहाळे खाण्यासाठी बोलवलेलं होतं, त्यामुळे आज आम्ही तिकडे जात आहोत. तर बघा, कॉर्नरवरती मला गजरा दिसलेला होता, त्यामुळे यांना पाठवलेलं होतं गजरा आणण्यासाठी. तर पाण्याची बॉटल जी आहे ती देखील आणायची होती, कारण मुलांनी येताना पाण्याची बॉटल जी आहे ती घरीच विसरलेली होती, त्यामुळे पाण्याची बॉटल देखील ते घेऊन येत आहेत. गावाकडती बघा ढाळे खाण्यासाठी सासू आणि सासऱ्यांनी बोलवलेलं होतं, त्यामुळे म्हटलं की चला लेकरांना घेऊन जाऊयात, कारण त्यांना मुलांना देखील बघायचं होतं आणि फार काही लांब नाही गाव, त्यामुळे बघा 15 ते 20 मिनिटात येतं, त्यामुळे चला म्हटलं जाऊन येऊयात. गावाकडे जायचं म्हटल्यानंतर मुलांना बघा खूप आनंद होतो, कारण त्यांना माहीत असतं की शेतामध्ये वगैरे जायला भेटेल. आणि काय झालेलं होतं, त्यातच रेल्वे वगैरे आलेली होती, त्यामुळे ती रेल्वे बघून तर ते फार आनंदित झालेले होते. तर आता बघा उन्हाळा जो आहे तो चालू आहे, त्यामुळे नदीला देखील पाणी वगैरे काहीही नाही. बाहेरचं जे वातावरण आहे अगदी कडक असं वातावरण आहे. आता आम्ही आलेले आहोत घरी. साधारण दुपारचे 12 ते 12:30 वाजलेले होते, या दरम्यान आम्ही घरी आलेले होतो. आणि बघू शकताय तुम्ही, घरी आल्यानंतर यांना नाश्ता जो आहे तो भेटलेला आहे. इडली सांबर आणि चटणी जी आहे ती बनवलेली होती. तर घरी पुतणी जी आहे ती आलेली आहे, तर तिनंच हे बनवलेलं होतं.
ए चटणी दे ना, चटणी.
खाणं वगैरे झालेलं होतं आणि आता आमच्याबरोबर शेताला येत आहेत सासूबाई, त्यामुळे बघा आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसून जात आहोत. तर फार काही अंतरावरती शेत नाही, अगदी 5 मिनिटामध्ये येतं.
सारा कुठे आहे? कुठे आहे सारा? असं ओरडू नको. तर बघा साराला घेऊन चाललोय आज आम्ही.
आणि ते का बाहेर चाली काय?
येईल.
गाडीमध्ये बघा सासूबाई जे आहेत त्या होत्या आणि सासऱ्यांना आम्ही बाबा असे म्हणतो. तर बघा सर्वजण आम्ही शेताला चाललेले आहोत. तर अगदी कमी अंतरावरती शेत आहे, आजूबाजूला थोडीशी झाडं जी आहेत ती आहेत आणि उन्हाळा असल्यामुळे रस्ता जो आहे तो अगदी चांगला होता, त्यामुळे शेतापर्यंत गाडी जी आहे ती गेलेली होती.
ऊस लावलाय आणि गाडी इथे इथे ऊसाची. हा बाबा, इकडे सगळं ऊस लावलाय. हे कोणाचं आहे?
कोमट्याचं त्या काशना.
तर ही जी छोटी मुलगी आहे तिचं नाव आहे सारा आणि सारा जी आहे तिची मावशी आहे आर्या. तर बघा मावशी घेऊन जात आहे तिला शेतामध्ये. मुलांना शेतात आल्यानंतर बघा कुठं जावं आणि कुठं नाही असं वाटतं. आणि बघा गाय जी आहे ती दिसलेली होती आर्याला, त्यामुळे थोडंसं भीत होती आणि बघा बाबांनी तिला नेलेलं होतं गाईजवळ.
<laughs>
हं.
या ठिकाणी बघा ही नदी आहे आणि या नदीच्या पलीकडे शेत आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण पाणी असतं आणि अशा पद्धतीने एक फळी टाकलेली आहे आणि या फळीवरूनच पलीकडे जावं लागतं. तर अशा पद्धतीने शेतामध्ये आता आम्ही आलेले आहोत. शेतामध्ये एक विहीर आहे बघा, त्याच ठिकाणी आता आम्ही जात आहोत. तर ही जी विहीर आहे ती बाबांनी पाडलेली होती, तर त्याचबद्दल बाबा आम्हाला माहिती जी आहे ते सांगत होते.
इथं काय आहे आता? इथं काही नाही.
आता पाणी
पाणी तेवढं बोर फुल आहे पाणी, इतकं पाणी मोठं आहे, फुल आहे पाणी.
याला बंदच केलंय का?
याला बंद केलं तर मग वरची मोटर आता ठेवलं आता.
मग याला हे करून टाकून द्या.
राहू जा, हे लक्ष्मी आहे, इतक्यानंच काय होणार आहे, हिच्यावरच आपण एवढे कमी द्या बापू, त्याला बुजवायची काय गरज आहे? बरं आहे. एक लक्ष्मी आहे.
एवढा त्याच्यावर हे करत होतं का तुम्ही?
हा?
हेच होतं का तेव्हा?
हा, हेच होतंय बाई. आता हे बघ काय उन्हाळ्यामध्ये बरसातीमध्ये इथं इथं ठेपा आणि उन्हाळ्यामध्ये ते खालचं ते पाईप आहे ते.
हां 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 हां
उन्हाळ्यात नाही, हिवाळ्यात.
आणि इथं बोर चालू होतं, म्हणजे हे वर येत होतं का पाणी?
हा,
हे पाणी कशाने येत होतं?
मोटर.
मोटर ना.
हा, वरच्या मोटर राहते. हे बघा इकडून पाईपलाईन आहे, इथे बेंड लावलेला आहे.
मग आता हे पाणी कुठून आलेलं आहे?
हे पाणी ह्याच्यात बेंड आहे हे. हा, आता हे मध त्याचा आला हा.
हे पाणी कुठलं आहे आता हे? झरा.
त्याला झाकलेलं नाही वाटायला.
नदी ओलांडल्यानंतर या ठिकाणी एक कोटा जो आहे तो बनवलेला आहे. तर गायी जी आहेत त्या या ठिकाणी बांधल्या जातात. तर या ठिकाणी पाणी वगैरे पिण्यासाठी आम्ही थोड्या वेळ बसलेले आहोत. तर तुम्ही बघू शकताय सोहम कसं बाबाची काठी वगैरे घेऊन फिरतोय. अगदी मस्त हिरवगार असं सर्वत्र केळीचं शेत जे आहे ते दिसत आहे. कोट्याजवळ बसल्यानंतर बघा या ठिकाणी वरती नरोबा आहे, तर त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता जात आहोत. तर बघू शकता या ठिकाणी छोटी छोटी जी केळीची झाडे आहेत ती आलेली आहेत. तर याच्यामध्ये बरंच काही लावलेलं आहे.
कशाचं आहे की काहीतरी लावलेलं आहे, गवार आहे बहुतेक हे. इथली केळी अजून आलेली नाही. इथं लावलेलं आहे गहू. कांद्याचे जे फुलं आहेत ते थोडेसे जास्त आलेले आहेत.
त्याला असं वरी कांदे जात.
बघा ही जी आहे ती माझी पुतणी आहे आणि आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये.
ते व्हिडिओ नाही का ती बाई करते.
आणि ही जी आहे ती आमची मैत्रीण आहे. तर हिला आपण आज घेऊन आलेलो आहोत आम्ही शेतामध्ये शेत दाखवायला. तर बघा किती मस्त असं शेत आहे. फुलं आहेत. तर आम्ही मस्त असा गजरा जो आहे तो आणखीन फुलं घेणार आहोत आणि मस्त उद्या आणखीन गजरा याचा बनवणार आहोत. तर बघा हे कशी घातलेली आहे टोपी ओपी, लहान झालेली आहे, हिला शेतात येऊन लहान वाटायला लागलेलं आहे.
या ठिकाणी बघा महादेवाची पिंड आहे आणि याच झाडाखाली पांडव जे आहेत ते देखील आहेत. त्यामुळे बघा या ठिकाणी आम्ही दर्शन घेण्यासाठी शेतात आलेले आहोत. तर बघा आल्यानंतर या ठिकाणी फुलं वगैरे जी होती ती देखील मी वाहिलेली होती. तर या ठिकाणी खूप मस्त आणि छान असं प्रसन्न वातावरण होतं.
रोपा त्याला ते रोपाचं आहे की नाही डेंगाचं काम त्याला हे.
हे होय, आणि ते रोप बनवायला ठेवले ना.
हां.
लहान मुलांना बघा शेतामध्ये झाड वगैरे असतील ना तर त्याच्यावरती चढण्याचं कौतुक जे आहे ते फार असतं आणि त्याहूनही जास्त कौतुक असतं ते आई वडिलांना फोटो आणि व्हिडिओ करण्यामध्ये. तर बघा या ठिकाणी त्याचं फोटोशूट जे आहे ते चालू आहे. आमच्या काळात असं काहीही कॅमेरा वगैरे नव्हता. मला तर फार आवडत होतं शेतामध्ये वगैरे जाण्यासाठी. उंबराच्या झाडाखाली बघा महादेवाची पिंड आणि पांडव जे होते ते आहेत आणि त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही आलेले आहोत आंब्याच्या झाडाखाली. तर थोड्या वेळा या ठिकाणी बसलेले आहोत. ऊन पडलेलं आहे तर खूप मस्त या ठिकाणी वातावरण आहे. अगदी थंडगार अशी हवा जी आहे ती चालू होती आणि बघा मुलांना देखील या ठिकाणी खूप छान वाटत होतं. तर अगदी मस्त ते सगळीकडे फिरत होते. तर थोड्या वेळ या ठिकाणी आम्ही बसलेले होतो. तर हिरवीगार अशी सर्वत्र शेती जी आहे ती आहे.
एक हात गुतलाय मग आणि. हा, वड वड.
जाऊ नको तिथं, या मारते.
वड.
झाडाखाली बसून थोड्या वेळ ढाळे वगैरे खाल्ले. काही ढाळे जे आहेत ते पॅक करून घेतले आणि आता दिवस मावळायला लागलेला आहे, त्यामुळे आता आम्ही निघालेले आहोत घरी. तर काही ढाळे जे आहेत ते आम्ही पॅक करून घेतलेले होते. तर या ठिकाणी कढीपत्ता होता, तर तेच घेण्यासाठी सासूबाई जे आहेत ते सांगत होत्या.
कुठं आहे कढीपत्ता? हा, हे इथं आहे कढीपत्ता.
कढीपत्ता जो आहे तो या ठिकाणी भरपूर असा लागलेला होता. येताना बघा आम्ही सर्वजण गाडीत बसून आलेले होतो, मात्र जाताना आम्ही तिघं चौघं जे आहेत ना ते पायी चाललेले होतो. तर दिवस जो आहे तो मावळायला लागलेला आहे, त्यामुळे बघा वातावरण अगदी असं छान झालेलं आहे. सोनेरी असा प्रकाश पडलेला आहे. बघू शकताय तुम्ही, सूर्य खूपच मस्त असा दिसायला लागलेला आहे. आणि या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये केळी आणि फुलं जी आहेत आर्या जी आहे ती देखील आमच्याबरोबर पायीच येत होती.
ती घेतली जातात.
हो, पोहोचल्यावर करा फोन.
सेल्फी स्टिक घेऊन फिरा हो, सेल्फी स्टिक घेऊन फिरा. काकाला उका बड्डेला तेच द्यायला पाहिजे.